आज बनवूया चुनगोळ्याची भाजी. कढईत तेल टाकलं, जिरं टाकू. जिरं चांगलं फ्राय झालं, लसण टाकू. लसण चांगला फ्राय झाला, कांदा टाकू. कांदा लसण चांगलं फ्राय करून घेऊ. कांदा लसण चांगला फ्राय झाला, याच्यामध्ये टाकू थोडीशी हळद, एक चमचा तिखट, दोन चमचे गरम मसाला. याला पण चांगलं फ्राय करून घेऊ. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालू. आपला मसाला चांगला फ्राय झालेला आहे, त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेऊ. अजून अर्धा ग्लास पाणी टाकून घेऊ. मीठ टाकू चवीनुसार. ह्या रस्सा भाजीला चांगली उकळी आणून घेऊ एक. इकडे एक ग्रेव्ही तयार करून घेऊ. दोन चमचे बेसन, थोडीशी हळद, याच्यामध्ये थोडंसं मीठ, थोड थोडंसं अर्धा चमचा तिखट, थोडंसं पाणी टाकू अर्धी वाटी आणि चांगलं मिक्स करून घेऊया. थोडं घट्टसर मिश्रण बनवायचं आहे आपल्याला. हे असं मिश्रण तयार आहे आपलं. हे आपण आता थोडं थोडं चमच्याने आपल्याला भाजीत सोडायचं आहे. इकडे आपला रस्सा उकळलेला आहे चांगला. त्याच्यामध्ये आता आपण हे मिश्रण केलेलं थोडं थोडं असं टाकून घेऊ. असं हाताने टाकलं तरी व्यवस्थित टाकता येतं, असं असं टाकून घ्यायचं. ही अशी रस्सा भाजी तयार होते चुनगोळ्याची. घरात जर भाज्या करायला संपलेल्या असतील घरातल्या भाज्या, तर आपण अशी सोप्या पद्धतीने छान चविष्ट भाजी करू शकतो. ही आपली चुनगोळ्याची अशी भाजी तयार झाली.